शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. शेतात गहू हरभऱ्याऐवजी गांजा पेराल तर दहा वर्ष कारागृहात जाल, कायद्यात कडक कारवाईची तरतूद, चुकीला माफी नाही. उन्हाळी ज्वारीकडे वाढला कल, अडगाव खुर्द शिवारातील चित्र, जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न मिटणार. गुंठ्याला केवळ दहा हजार, शेतकऱ्यांनी केली मावेजा वाटप नोटिशीची होळी. सोलापूर धाराशिव रेल्वे मार्ग चालू बाजारभावानुसार मावेजा न दिल्याने संताप. ओल्या लाल मिरचीची आवक नंदुरबारमध्ये टिकून, दरांवर दबाव. लहान मिरचीचे प्रति क्विंटल तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांचा दर. पीक विमा कर्जबाजारी होऊन संकटात सापडल्यावर खाणाऱ्यांचे काय होणार, शरद पवारांची केंद्र सरकारवर टीका. इंदापुरातील बंधाऱ्यासाठी पंधरा कोटींचा निधी मंजूर, दत्तात्रय भरणे दुष्काळात मिळणार दिलासा. सीसीआयच्या जाचक अटी, कापूस उत्पादक शेतकरी राज्यामध्ये अडचणीत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.